पाकिस्तान विरोधात भारताची ताकद वाढली. पाकडांविरोधात भारत अफगाणिस्तान एकत्र येण्याच्या चर्चा. भारतीय राजनैतिक शिष्टमंडळ अफगाण परराष्ट्र मंत्र्यांच्या भेटीला. पहलगाम हल्ल्यातील मृतांचा शहीदांचा दर्जा द्या, ठाकरे गटाचे नेते विनायक राऊतांची मागणी. मृतांच्या एका वारसाला शासकीय नोकरी देण्याचीही मागणी. एल्फिस्टन पुलाबाबत मुख्यमंत्र्यांसोबत आज बैठक. आधी पुनर्वसन करा मग पूल पाडा, स्थानिक नागरिकांची मागणी. बेस्ट बसच्या तिकीट दर वाढीला मंजुरी. साध्या आणि वातानुकूलित बेस्टचे दर वाढणार, प्रवाशांच्या खिशाला साठ. भंडाऱ्यात भरधाव बोलेरो ट्रकवर आदळली. अपघातात चौघांचा घटनास्थळीच मृत्यू. मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावरील धक्कादायक घटना.